मित्रांनो, आता या कान्हेरी लेणीच्या भटकंती करतोय, वेगवेगळ्या लेण्या पाहत आलेलो आहोत. लेणी क्रमांक सातच्या इथे आहे आणि ह्या लेणी क्रमांक सातच्या बाजूला काही पाण्याच्या टाक्या दिसतात. बाजूला जी दहिसर नदीचा उगम पण आहे आणि ह्या पाण्याच्या टाक्यावरती खूप महत्त्वाच्या अशा दोन बंदरांचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी वाचायला मिळतोय. तर हा शिलालेख आपल्या सर्वांना माहिती आहे की पूर्ण भारतभरामध्ये ब्राह्मी म्हणजे धम्मलिपीमध्ये कोरलेले शिलालेख आपण पाहतोय. तर चेमुल कसं म्हणजे चेमुल म्हणजे चेऊल जे बंदर आहे, चौल जे बंदर आहे, तर त्याचा उल्लेख आपल्याला एक प्रकारे या ठिकाणी येतोय. चेमुल कस हिरनिकस म्हणजे सोनार आहे, त्याचं नाव रोहिणी मितस, रोहिणी मितस पुतस म्हणजे रोहिणी मित्राचा जो पुत्र आहे सुलस दत्तस, सुलस दत्तस पोढीच देय धम्म. आणि एंडिंग जी झालेली ती स्वस्तिकाने झालेली आहे. म्हणजे चौल बंदरावरील जो रोहिणी मित्राचा जो पुत्र आहे त्याचं नाव सुलस दत्त आहे, जो सोनार आहे, तर त्यांनी या एका पाण्याच्या टाकीचं दान दिलंय. त्याचप्रमाणे इकडे जर पाहिलं तर आपल्याला सोपारक गाणे गम स समीकुपासक स, त्यानंतर स पोढीच देय धम्म म्हणजे सोपाऱ्याच्या या व्यक्तीने दान दिल्याचा म्हणजे पोढीचं दान दिल्याचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी वाचायला मिळतोय. पाणी.